आज नखऱ्याला घेऊन आलाय काय?
हो, नखऱ्याला.
कुणावर नियोजन आहे नखऱ्याचं?
आज सरदार बरं अमोल पैलवानांच्या.
कितव्या गटात पाहणार आहे नखऱ्या?
25 मध्ये 3 नंबर तासात.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
डॉन सचिन सेठ चव्हाण वाई 8181 यांचा सिकंदर 8181 हा सुद्धा या बोईंच्या मैदानात दाखल झालेला आहे. नमस्कार.
नमस्कार.
कसं काय आज भागातलं मैदान आहे?
भागातलं मैदान, चला आता पळायला चाललोय बघा पुढे.
कितव्या गटात आहे? शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी. नमस्कार.
नमस्कार.
नाव तुमचं?
ऋषिकेश चुगे.
गाव?
पसरणी.
कोणाला घेऊन आलाय काय?
पसरणीकरांचा हरण्या.
पसरणीकरांचा हरण्या सुद्धा या बोईंच्या मैदानात दाखल झालेला. कोणावर नियोजन आहे?
डिस्कळचा पबजी.
डिस्कळचा
पबजी.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी. सत्यम नमस्कार.
नमस्कार.
आज कोणाला आणलंय काय?
आज घरचा बैल आहे, इंद्रा.
इंद्रा. कोणावर नियोजन लावलं इंद्राचं?
दत्ताभाऊ, दत्ताभाऊंच्या बंदूक.
काय आहे नाव बैलाचं त्या?
दत्ताभाऊंचा बंदूक वायचे.
बंडू. कितव्या गटात बांधणार आहे काय?
30 मध्ये.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव तुमचं?
अक्षय मुळीक.
गाव?
मुळीकवाडी.
तालुका?
सातारा.
आज कोणाला घेऊन आलाय काय?
भरतला घेऊन आलो.
मुळीकवाडीचा भरत.
हा.
कोणावर नियोजन लावलंय भरतचं?
बापा कात्रज.
कोणाचं नाव आहे बाय?
पुण्यातला पहिले, पुण्यातला पहिले. घरचीच गाडी पाहणार आहे.
घरचीच गाडी. किती वेळ गटात आहे?
54 गटात.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार. नाव तुमचं?
सायराज पाटील.
गाव?
अमृतवाडी.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
विठ्ठलला.
विठ्ठल. विठ्ठलचं नियोजन कुणावर केलंय काय?
ते यज्ञेश नानासाहेब तरचा शंकर आहे.
शंकर. चांगलं नियोजन केलंय. कितव्या गटात बांधणार आहे विठ्ठल? गावचंच मैदान आहे.
हा, गावचं आहे.
कसं काय मैदान आज?
आहे की चांगलं मैदान आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. दादा नमस्कार. नाव तुमचं?
करण केदारी.
गाव?
मुळशी माळुंगे.
आज कोणाला घेऊन आलाय काय?
मोत्या.
मोत्या. मोत्याचं कोणावर नियोजन केलंय?
ड्रायव्हर आहे हरून ड्रायव्हर म्हणून वायचेच.
हा.
त्यांनी नियोजन केले.
कितव्या गटात पाहणार आहे मोत्या?
40 मध्ये पडणार.
लय लांबच्या. किती वाजता निघाले सकाळपासून?
6 वाजता निघालो होतो घरातून.
आणि कधी पोचलाय काय?
8 वाजता पोहोचलो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव तुमचं?
सुशांत जाधव वरी.
वरी. वरेकरांचा कुणाला आणलंय? शंभू. कोणावर नियोजन आहे शंभूचं?
शंभूचं मुंबईचा बैल.
कितव्या गटात पाहणार आहे?
3 नंबर गटात.
आणि तास क्रमांक?
4 नंबर.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
नाव तुमचं?
रोहन गवडी.
गाव? रेवडी.
गवडी गवडी.
गवडी
बोरमध्ये.
आज कोणाला घेऊन आला काय?
सावकार.
सावकार. आणि ह्याचं नाव काय?
मारतड.
सावकार आणि मार्तंड. कुणावर नियोजन आहे सावकारचं काय?
घरची गाडी.
किती वेळ गटात पाहणार आहे काय?
8 मध्ये.
आणि तास क्रमांक?
8.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव तुमचं?
अमर ड्रायव्हरचा खदोडे.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
आज पक्षाला घेऊन आले गुडरी तर मात्र.
कोणावर नियोजन आहे?
हा इथला शंभूवर नियोजन आहे.
कुठल्या गावचे शंभूवर?
वरणे.
वर्णेचे.
वरण्याचा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
हा चालेल, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
ऋषिकेश चव्हाण.
गाव?
दहीगाव.
तालुका?
कोरेगाव.
कोरेगाव. भागातलंच मैदान आहे तरी पण.
हो, बागातलं.
आज कोणाला घेऊन आलाय काय?
मथुर आणि सुंदर आणला.
मथुर. हा मथुर आणि तो सुंदर.
मथुर सुंदर.
कोणावर नियोजन लावलंय काय?
खडक वाचलेला शंभू आहे.
मथुर बरोबर.
मथुर बरोबर.
आणि सुंदर बरोबर?
सुंदर बरोबर तुफान आहे.
तुफान. कुठल्या गावचा?
हा, तांदूळवाडीचा बहुतेक.
तांदूळवाडीचा.
हा, लिंबमध्ये राहिला होता.
त्या दिवशी सातारा लिंबमध्ये एक नंबर केलेला.
हा,
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव तुमचं?
केतन खरात, वाई.
वाई.
हां, नांद्याला.
आज कोणाला घेऊन आलाय?
नांद्यान पायलट.
नांद्या. नांद्या आणि पायलेन आबा डोंगरे.
आबा डोंगरे, वाई.
किती वेळ गटात पाहणार आहे काय?
नांद्या आपला 38ला पाळणार आहे आणि पायलट 47 मध्ये पाळणार आहे पलीकडचा.
आणि 47 मध्ये पडणार आहे. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव तुमचं?
नाव आर्यन भोसले.
गाव?
पिराजवाडी.
तालुका?
वाई.
जिल्हा?
सातारा.
आज कोणाला घेऊन आलाय?
शंभू शंभू.
पिराच्या वाडीकरांचा शंभू भुईंजच्या मैदानात दाखल आहे.
शंभू.
कोणावर नियोजन आहे शंभूचं?
इस्पिक तडावळ्याचा इस्पिक.
तडवळेकरांचा इस्पिक.
इस्पिक हा.
कितव्या गटात पळणार आहे काय?
35 मध्ये.
आणि तास क्रमांक?
5.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव तुमचं?
शुभम जाधव खोडशी.
शुभम जाधव.
खोडशी.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
सर्जेरावला.
सर्जेराव. कोणावर नियोजन लावलंय सर्जेरावचं काय?
इथला पुण्यातलाच बैला.
कितव्या गटात पळणार आहे?
सहाव्या गटात.
आणि तास क्रमांक?
एक 5 मधला.
शुभेच्छा तुम्हाला माझ्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव तुमचं?
ओम पोकळे.
गाव?
गाव दायरी.
दायरी. कोणाला आणले आज?
आज काशीन युवराज.
हा काशीन त्यो युवराज.
युवराज.
कोणावर नियोजन केलंय काय?
ते इथला भुईंज मधला बैल आहे, वजीर म्हणून त्याला, आणि काशीची घरची गाडी आहे.
युवराज बरोबर
वजीर आहे भुईंज मधला.
आणि काशी बरोबर?
काशी बरोबर घरची गाडी आहे KGF ला.
कोण आहे काशी बरोबर?
KGF.
KGF.
हा,
कुठं आत्ता कुठं KGF काय तिकडे बांधलाय का?
नाही, तो नाही आला अजून, पायरा नाही आला अजून.
हां. कितव्या गटात पाहणार आहे काय?
एक 65 मध्ये आहे आणि एक 30 मध्ये आहे.
आणि 65 आणि 30 मध्ये पाहणार.
हो, धन्यवाद.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव तुमचं?
बापू पाटोळे, वेरोडे.
आज कोणाला घेऊन आलाय काय?
सुंदर.
सुंदर. सुंदरचं नियोजन कोणावर काय?
सुंदर मीच करतो नियोजन.
कोणावर आहे आत्ता ह्या मैदानात?
गुरु संघ आहे.
कोणाचा गुरु?
विलास पहलवान.
पहलवानांचा गुरु ह्याच्यावर पाहणार.
हो, सुंदर संघ.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव तुमचं?
अक्षय शिवतरे.
गाव?
उतरवली.
उतरवली, तालुका भोर.
तालुका भोर.
आणि कोणाला आणले आज? शाहीरला.
शाहीर.
कोणावर नियोजन आहे शाहीरचं?
वॉटर कॉलनीचं.
काय नाव आहे वाटर?
बैलाचं नाव नाही सांगता यायचं.
कितव्या गटात पाहणार आहे शाहीर आपला?
शाहीर 15व्या गटात. 6 नंबर तास.
आणि तास? शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.